नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अर्धा कप रवा आणि अर्धा कप शेवयांपासून बनणारा मस्त अशी नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर या नाश्त्यासोबत तुम्हाला चटणीची सुद्धा गरज लागणार नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी अर्धा कप रवा घेतला आहे. मी इथे बारीक रवा घेतला आहे, तुम्ही कुठलाही जाड किंवा बारीक रवा घेऊ शकता, कारण आपण याला मिक्सरलाच लावून घेणार आहोत. सोबतच अर्धा कप मी इथे गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहेत, कुठल्याही शेवया तुम्ही घेऊ शकता. आणि सोबतच याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे दही. तर हा 1 चम्मच आणि परत हा दुसरा चम्मच. तर मी इथे 2 चमचे दही घातलेला आहे आणि याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी अर्धा कप घातलाय, परत थोडंसं पाणी घालून घेऊया. खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, कारण नंतर लागलं तर आपण परत घालू शकतो. आणि आता आपण याला मिक्सरला लावून घेणार आहोत आणि मस्त अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मी याला मिक्सरला लावून घेतलेला आहे आणि मस्त अशी अगदी बारीक पेस्ट तयार झाली आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता. तर आपल्याला अशीच पेस्ट बनवून घ्यायची आहे, खूप जास्त पातळ नाही बनवायची आहे. तर म्हणून मी इथे कमीच पाणी टाकलंय, कारण आपण थोडंसं लागलं तर नंतर पाणी याच्यामध्ये घालू शकतो. तर या पद्धतीने बघू शकता, हाताने चेक केलं तर अगदी बारीक अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये याला काढून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं बॅटर घट्ट आहे, त्याच्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये असं थोडंसं पाणी घालून याच्यातलं सगळं पेस्ट जे आहे ते काढून घेतलंय. आणि आता एकदा याला छान फिरवून घ्यायचंय. तर बघू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे बॅटरची. तर खूप जास्त पातळही नाही आहे आणि खूप जास्त घट्टही नाही आहे. तर आता आपण याला 10 मिनिटं बाजूला ठेवून घेऊया, जेणेकरून याच्यामध्ये जो रवा आहे आणि जे शेवया घातल्या आहेत त्या चांगल्या अशा फुलतील. तर आपण याला 10 मिनिटं ठेवून घेतलं होतं आणि मस्त असं आता आपलं बॅटर रेडी झालंय. हलकंसं हे फुललेलं पण आहे, तर बघू शकता. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमटभर मी याच्यामध्ये खायचा सोडा घालते, खूप जास्त नाही, अगदी चिमटभर घालायचंय. आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता खूप जास्त फेटायचं नाहीये, फक्त असं छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा आता आपलं बॅटर झालंय रेडी. तर आपण आता गॅसकडे वळूया. तर गॅसवर मी एक तवा गरम करायला ठेवला होता आणि याच्यावर थोडंसं पाणी घालून याला परत कपड्याने असं पुसून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमच आपला बॅटर घालणार आहोत आणि याला असं पसरवून घ्यायचंय. तर या पद्धतीने चम्मचने पसरवून घ्यायचंय आणि हलकासा वरून सुकला की नंतर आपण याच्यावर थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तर 1 चमचा तेल घालून घ्यायचंय. खूप जास्त म्हणजे तेल लागत नाही आणि अगदी कमी तेलाचा हा नाश्ता आहे आणि खायला पण खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. आणि कुठली एक्स्ट्रा चटणी आपण याच्यासाठी बनवणार नाही आहोत. घरी कुठलाही टोमॅटो केचप किंवा कुठलीही चटणी असेल ती याच्यावर घालून घ्यायची आहे. तर माझ्याकडे ही शेजवान चटणी होती, त्याच्यामुळे मी ही घालून घेतली आहे. तुम्ही ते शेजवान सॉस सुद्धा घालू शकता किंवा पिझ्झा सॉस असतो तो सुद्धा घालू शकता. आणि छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा.
तुम्ही कुठल्याही आवडत्या भाज्या याच्यावर घालू शकता. सोबतच मी इथे बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर बघू शकता कुठल्याही एक्स्ट्रा चटणीची गरज लागत नाही आणि असाच नाश्ता हा खूप छान लागतो आणि मुलांना तर शेजवान चटणीचा जो टेस्ट आहे तो खूप आवडतो. तर या पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. तर आता आपण याला फोल्ड करून घेणार आहोत. रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहोत. जर तुम्ही याच्यावर चटणी घातली नाही तर हा मस्त असा क्रिस्पी डोसा बनेल, पण आपण याच्यामध्ये चटणी घातली त्याच्यामुळे हा थोडासा सॉफ्ट बनतो, पण खायला खूप छान लागतो. तर मी तुम्हाला परत एक बनवून दाखवते. तर या पद्धतीने एक चमच बॅटर घेऊन छान असा तव्यावर पसरवून घ्यायचा आहे. वरून मस्त एक चमच तेल घालून घ्यायचं आहे, खूप जास्त तेल सुद्धा लागत नाही. आणि परत मी इथे शेजवान चटणी घेतली आहे एक चमच आणि याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. थोडासा बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत, बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपला डोसा जो आहे तो रेडी आहे. आपण याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि परत त्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असे रवा आणि शेवयांचे आपले जे डोसे आहेत ते मस्त तयार झाले आहेत. कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.